औंढा नागनाथ येथे राजीव गांधी माध्यमिक तसेच उर्दू माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणात हिंगोली जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष मुनीर पटेल व आजू इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक शालेय वह्या, पेन व नगरपंचायत कामगारांना साड्या, ब्लँकेट वाटप करून मुनीर पटेल, अज्जू इनामदार यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. औंढा नागनाथ येथे राजीव गांधी माध्यमिक व उर्दू माध्यमिक विद्यालयाच्या प्रांगणामध्ये हिंगोली जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष मुनीर पटेल, नगरसेवक आजू इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य तर कामगारांना साड्या, ब्लँकेट वाटप करून वाढदिवस साजरा करण्यात आला. काँग्रेस पक्षाचे हिंगोली जिल्हा कार्याध्यक्ष, नगरसेवक, गटनेता, शहराध्यक्ष अज्जू इनामदार यांच्या वाढदिवसानिमित्ताने औंढा नागनाथ येथे राजीव गांधी शाळेमध्ये आयोजन करण्यात आले होते. या वाढदिवसाप्रसंगी दिलीपराव देसाई, माजी नगरसेवक, एस एस सी सेलचे जिल्हाध्यक्ष सुमित मुळे, बाबूराव चव्हाण, बाबर सेठ, नगरसेवक सुरेश जावडे, नगरसेविका कुताताबाई बोबडे, नंदू पाटील, भास्कर पोले, बंडू काळे, मनीष शिरसाट, बाळू पोले, शफी कुरेशी, विष्णू रणखांबे, सुभाष लांडगे आदी मान्यवरांचा राजीव गांधी शाळेचे शिक्षक कर्मचारी यांच्या वतीने सत्कार करण्यात आला. गटनेता तथा नगरसेवक अज्जू इनामदार यांचा मान्यवर शिक्षक कर्मचारी यांनी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी राजीव गांधी शाळेचे मोशीन अहेमद खा सर, सिद्दीक रशीद सर, आजी अफलजुद्दीन सर, सय्यद अफसर अली खान, इद्रिस सर आदी शिक्षक कर्मचारी उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व कामगारांना साड्या, ब्लँकेट वाटप करून हिंगोली जिल्हा काँग्रेस जिल्हा कार्याध्यक्ष मुनीर पटेल व नगरसेवक, गटनेता, शहराध्यक्ष आजू इनामदार यांना वाढदिवसानिमित्त उदंड आयुष्य लाभो अशा शुभेच्छा दिल्या. न्यूज नाईन वन मराठीसाठी नागनाथ मुळे, औंढा नागनाथ.